शेवटची गणेशमूर्ती. लेखक सुनील गोबुरे. अभिवाचन अनुराधा कर्वे. त्या गणेशमूर्ती विक्रीच्या स्टॉलमध्ये तो आज सातव्यांदा आला होता. जुनाटसा कोणत्या तरी मंडळाचा कदाचित फुकटच मिळालेला टी शर्ट आणि साधी कॉटनची मळलेली पॅन्ट असा त्याचा पेहराव होता. दरवेळी तो यायचा, त्या कमळावर बसलेल्या शाडूच्या गणेश मूर्तीच्या ज्या रॅकवर ठेवलेल्या होत्या तिथे जायचा. बराच वेळ त्या मूर्तींकडे देहभान विसरून पाहायचा. मग किंमत विचारायचा, कितना को दिया गणेशजी? दरवेळी दुकानातला मुलगा त्याला सांगायचा, अंकल 650 रुपये, 650 दे दूँ? तीच किंमत असूनही तो प्रत्येक वेळी अय्यो इतना असं स्वतःशीच म्हणायचा. खिशात हात घालून काहीतरी चाचपायचा आणि पुन्हा एकदा त्या गणेश मूर्तीकडे डोळे भरून पाहून उदासपणे बाहेर पडायचा. बाजूच्या चौकात भाजी विकायचा तो. रात्री गाडी त्या चौकातून ढकलत आपल्या एका खोलीच्या घराकडे आपल्या 8 वर्षाच्या पोराला गाडीवर बसवून तो जायचा. गाड्यावर उरलेल्या थोड्याफार भाजीचा अजिबात भाव न करता जे गिऱ्हाईक अगदी निघताना येईल त्याला तो ती भाजी विकून टाकायचा. दुसऱ्या दिवशी जी भाजी जवळपास खराबच होणार ती कमी किमतीत का होईना कोणाच्या तरी पोटात जावी एवढीच त्याची माफक अपेक्षा असायची. गणेश चतुर्थीच्या दिवशी दुकानातले सगळे गणपती तर खरेदी होत नाहीत. जसा दिवस पुढे सरकेल तसा त्या मूर्तीचा भाव देखील भाजीप्रमाणे कमी होईल अशी भाबडी आशा ठेवून तो त्या गणेश मूर्तींच्या स्टॉलमध्ये दिवसभर येऊन किंमत विचारून जात होता. आता त्याला जाताना पाहून दिवसभरात पहिल्यांदाच स्टॉलवर आलेले दुकानदार मालक आनंदरावांनी स्टॉलवर विक्री करणाऱ्या त्या मुलाला बोलावून घेतलं आणि विचारलं, रवी काय रे, मूर्ती पसंत पडली नाही त्याला? तसाच गेला तो मूर्ती न घेता. अहो काका, नुसता टाइमपास माणूस आहे. सकाळपासून 6-7 वेळा स्टॉलवर येऊन गेलाय. ती कमलारूढ मूर्ती कितीला हे विचारतो आणि आम्ही किंमत सांगितली की चेहरा बारीक करून निघून जातो. अरे मग विचारायचं की त्याच्याकडे किती पैसे आहेत? अहो काका, त्याच्या अवतारावरून वाटतं का तुम्हाला की त्याच्याकडे 650 रुपये असतील म्हणून? फाटका माणूस, उगीच येऊन स्टॉल फिरून किंमत विचारून जातो. मला तर वाटतं की चोर बीर तर नसेल ना? रवी म्हणाला. नाही रे रवी, जेवढी माणसाची पारख मला आहे त्यावरून मला वाटतं तो चोर नाही. हां, पण गरीब जरूर आहे. तेवढ्यात काहीतरी आठवून आनंदराव बोलले, अरे हो, आता आठवलं. हा माणूस इथे वीरबाजी चौकात स्टेट बँकेसमोर भाजीचा गाडा लावतो. अरे मागच्या महिन्यात रात्री 9 वाजता मी जेवण करून रात्री फिरायला चाललो होतो तेव्हा याच्याकडे थोडी भाजी घेतली. मग फिरून तिथून माघारी घराकडे येताना याने मला परत बोलावून त्याच्याकडची सगळी भाजी फक्त 10 रुपयात देऊ केली. जवळजवळ 100 एक रुपयाची भाजी होती. मी नको म्हणलं तरी ऐकेना. मग मीच विचार केला की याचं हातावरचं पोट, कशाला त्याचं नुकसान करा, म्हणून मी 100 रुपये काढून दिले. पण आश्चर्य म्हणजे त्यांनी 10 रुपयाच्या वर एक पैसाही घेतला नाही. मला अजूनही आठवतं आहे, तो म्हणाला होता, साहब पेट भरने के लिए जितना चाहिए उतना तो आज कमा लिया, बस आपसे ज़्यादा पैसा मैं लेगा तो पाप लगेगा. आनंदराव स्वतःशीच हसले. हा किस्सा ऐकून अचंबित झालेला रवी आणि दुकानातली बाकी मुलं परत स्टॉलवर आलेल्या इतर लोकांकडे वळाली. रात्रीचे 9:30 वाजता गणेश मूर्ती नेणारी शेवटच्या गणेश मंडळाची मूर्ती मुलं येऊन घेऊन गेली आणि आनंदरावांनी पोरांना आवरायला घ्यायला सांगितलं. दुकानाच्या बाहेरच्या पंडालमध्ये ठेवलेल्या मूर्ती, रॅक, टेबल, खुर्च्या सगळं आत दुकानात आणू लागले. कमलारूढ गणेशाच्या मूर्तीला आज खूप मागणी होती. तब्बल 50 मूर्ती विकल्या गेल्या होत्या. केवळ एक मूर्ती शिल्लक होती. काही सामान न्यायला बाहेर येत आनंदरावांची नजर रस्त्यावर गेली. रस्त्यावर तोच भाजीवाला आपला गाडा आणि मुलाला घेऊन बाहेरून आत दुकानात पाहत होता. आनंदरावांनी त्याला पाहिलं तसा तो बावचळला आणि पोराला पाठीवर हलकीच थाप मारून चल चल असं म्हणत पुढे निघाला. आनंदरावांनी पटकन पुढे होत त्या भाजीवाल्याला हाक दिली, ओ अण्णा, इधर आओ. अण्णा जागेवरच थांबला. गाडा एका बाजूला लावून भाजीवाला अण्णा आपल्या पोराला हाताशी धरून त्यांच्यासमोर आला. आओ अंदर आओ असं म्हणत आनंदराव त्या दोघांना आत घेऊन आले. त्याची नजर भिरभिरत त्या कमलारूढ गणेशाच्या एकमेव मूर्तीवर जाऊन थांबली. त्याच्या नजरेत एक वेगळीच भक्ती आनंदरावांना दिसली. त्यांनी रवीला सांगितलं, रवी, ती मूर्ती घेऊन ये. रवी ती कमलारूढ गणेशाची दुकानात उरलेली एकमेव मूर्ती घेऊन आला. अरे अण्णा, गणपति के बिना कैसे घर जाओगे? 7 बार मेरे दुकान में आके गए, लेकिन मूर्ति नहीं खरीदी. ये मुझे नहीं चलेगा. तुम्हें ये मूर्ति अब खरीदनी पड़ेगी. बोलो क्या करते हैं? भाजीवाला अण्णा घाबरला.
असं सारखं दुकानात येऊन आपण चूक केली हे त्याला जाणवलं. सॉरी सर, गलती हो गया, मेरा पास तो इतना पैसा नहीं, मतलब है लेकिन कल का माल खरीदने के लिए वो चाहिए ना. मैं वो सब्जी बेचता तो सुबह 6 बजे मंडी में जाके भाजी लेना पड़ता. सॉरी, जाता मैं. असं म्हणून पोराचा हात धरून अण्णा निघाला. पण आनंदरावांनी त्याचा हात पकडला. नहीं, गणपति तो तुमको घर ले जाना ही पड़ेगा, वरना मैं पुलिस को बुलाता. देखो. पोलीसचं नाव ऐकताच तो पार गांगरून गेला, गडबडून गेला. म्हणाला, नहीं मैं लेता, ये मूर्ती मैं लेता, कितना देना मूर्ती का? त्याने खिशात हात घालून आपली दिवसभराची सारी कमाई बाहेर काढली. आनंदराव हसत त्याला म्हणाले, 10 रुपये. त्या दिवशी घरी जाताना भाजीवाल्या अण्णाच्या चेहऱ्यावर केवळ अवर्णनीय आनंद होता. आणि अण्णाच्या गाड्यावर बसलेल्या त्याच्या मुलाच्या मांडीवर ती मूर्ती होती, आनंदरावांच्या दुकानातली, त्या दिवशी विकली न गेलेली, प्रसन्न, श्वेतवर्णी आणि कमलारूढ, नव्याशार भगव्या वस्त्रात झाकलेली अशी ती शेवटची गणेशमूर्ती.